एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. अनिल पाल या व्यक्तीसोबत हे घडलं. आठ वर्षापूर्वी अनिलचं लग्न ग्वालियरच्या टेकनपूर येथील रजनीसोबत झाले होते. लग्न झाल्यापासून पत्नी आपल्याला मारहाण करायची आणि खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी द्यायची. समाज आणि मुलांच्या नावाखाली आपण सगळं सहन करत होतो. रजनी कोणत्या ना कोणत्या कारणानं टेकणापूर येथील तिच्या माहेरी जात असे. त्यामुळे अनिलला संशय आला आणि तोही रजनीच्या मागे तिच्या माहेरी आला. अनिलनं रजनीला तिच्या प्रियकर मंगलच्या गाडीतून खाली उतरताना पाहिलं आणि त्यानं दोघांनाही थांबवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मंगलनं गाडीनं अनिलला धडक दिला आणि त्याला फरफटत घेऊन गेला. यानंतर जखमी अवस्थेमध्येच अनिलनं पोलीस स्टेशन गाठलं आणि पत्नी रजनी आणि तिचा प्रियकर मंगल सिंग याच्यावर हत्येचा प्रयत्न केल्याचा आरोप केला. मंगल हा भाजीपाला व्यापारी आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकवीस मार्चला रजनी घरातून दोन लाख रुपये आणि सोन्याचा हार घेऊन कुणालाही न सांगता मंगलसोबत निघून गेली, असंही अनिल म्हणालाय. मला यापुढे रजनीला घरात ठेवायचं नाही. दरम्यान या प्रकरणात अपघाताची तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती C S P Robin Jain यांनी दिली आहे. तसेच या प्रकरणात सगळ्यांचा जबाब नोंदवून योग्य ती कारवाई केली जाईल, असंही पोलिसांनी सांगितलंय.